आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्री क्षेत्र तुळजापूर येथील कल्लोळ तीर्थ व गोमुख तीर्थाची माहिती सांगणार आहे. मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. मधोमध एक कासव आहे, त्याला नमस्कार करून भाविक मंदिरात प्रवेश करतात. पायऱ्या उतरल्यावर डाव्या हाताला कल्लोळ तीर्थ दृष्टीस पडते तर उजव्या हाताला गोमुख तीर्थ दृष्टीस पडते. भवानी मातेच्या दर्शना अगोदर भाविक या पवित्र तीर्थात स्नान करतात. आता सर्वात प्रथम कल्लोळ तीर्थाची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. देवी येथे आल्यानंतर जेव्हा या तीर्थाची निर्मिती केली तेव्हा पृथ्वीवरील सर्व उदक तीर्थ या तीर्थास धावून आली, त्यामुळे एकच कल्लोळ झाला. त्यामुळे या तीर्थास कल्लोळ तीर्थ असे म्हटले जाते. येथे 108 तीर्थक्षेत्रांचे पवित्र पाणी मिसळले आहे. या कुंडाचे आकारमान 40 फूट बाय 20 फूट आहे व चारही बाजूंनी दगडी भिंतींचे बांधकाम केलेले आहे. तसेच दुसरी आख्यायिका अशी आहे की भगवान ब्रह्मदेवाच्या आमंत्रणानंतर गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांचे पाणी या कुंडात विलीन झाले. जेव्हा पाणी विलीन होते तेव्हा ते कोलाहल नावाचा खोल प्रतिध्वनी करणारा आवाज करते. त्यामुळे या तीर्थास कल्लोळ तीर्थ असे म्हणतात. असे मानले जाते की या पवित्र स्थानाला भेट दिल्यावर तुमची सर्व पापे धुवून जातात. आता गोमुख तीर्थाचे दर्शन व माहिती सांगत आहे. ही गोमुख तीर्थाकडे जाण्याची रांग आहे. येथे गोमुख तीर्थ आहे. हे गोमुख तीर्थ आहे. या गोमुखातून 24 तास गंगेचं पाणी प्रवाहित होतं. आई तुळजाभवानी म्हणजे आदिमाया पार्वतीचा अवतार आणि या आदिशक्तीचा एक भक्त होता गरीबनाथ नावाचा. त्याची देवीवर अफाट भक्ती होती. इतकी भक्ती की देवी त्यांच्याबरोबर बोलत होती. एक दिवस गरीबनाथांनी विचार केला आणि मातेला सांगितलं की माता, मला गंगेचं दर्शन घेण्यासाठी काशीला जायचं आहे. त्यावेळी देवी साक्षात गरीबनाथाला म्हणाली, गरीबनाथा, तू जा गंगेचं दर्शन घ्यायला, परंतु जाताना माझं एक काम कर की तू माझ्या पूजेचं सामान घेऊन जा आणि गंगेला अर्पण कर, परंतु सामान हे पूजेचं गंगेत अर्पण केल्यानंतर तू मागे वळून बघू नकोस. गरीबनाथाने मातेचं सगळं बोलणं ऐकलं आणि मातेला सांगितलं, आता तुम्ही जसे सांगाल तसेच मी करणार. आणि गरीबनाथ काशीला गेले. मातेला सांगितल्याप्रमाणे गंगेत पूजेचे सामान अर्पण केलं व गरीबनाथ माघारी निघाले. माघारी निघाल्यानंतर ठराविक अंतर झाल्यावर पाण्याच्या खळखळाटीचा जोरात आवाज त्यांना आला, म्हणून त्यांनी पाठीमागे वळून पाहिलं तर त्यांच्या दृष्टीस फार मोठी गंगा त्यांच्या पाठीमागे येत असताना दिसली. परंतु त्यांची एक चूक झाली की त्यांनी मातेच्या आदेशाचे पालन न करता मागे वळून पाहिले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले, रस्त्यालगत वसलेली गावे त्या पाण्याच्या प्रवाहात बुडाली.
हे दृश्य पाहून गरीबनाथाने गंगेला प्रार्थना केली की तुम्ही भूमार्गाने माझ्यासोबत तुळजापूरला यावे. भूमार्गाने आल्यामुळे तो गंगेचा प्रवाह छोटासा झाला. त्यानंतर गरीबनाथाने तो छोटासा प्रवाह तुळजाभवानी मंदिरात आणला आणि त्या ठिकाणी गोमुखाची स्थापना केली. ज्यावेळी गोमुखाची स्थापना केली त्यावेळी गोमुखातून जे पाणी आलं त्या पाण्यातून पूजेचं सामानही परत आलं. आणि त्यावेळी साक्षात आई तुळजाभवानी माता आली आणि तिने गरीबनाथाला शाप दिला, मला या ठिकाणी साक्षात पूर्ण गंगा आणायची होती आणि तू मागे पाहिलेस म्हणून ती आली नाही. देवी क्रोधित होऊन गरीबनाथाला म्हणाली, आजपासून तू माझ्या दर्शनाला यायचे नाही. तेव्हा गरीबनाथांनी विनवणी केली म्हणून मातेने असे वरदान दिले की तू फक्त वर्षातून एकदाच माझ्या दर्शनाला येऊ शकतोस, ते म्हणजे दीप अमावस्येला, पण तेही सूर्यास्तानंतर दर्शनाला यायचे. आजपर्यंत त्यांच्या वंशजांकडून ही प्रथा चालू आहे. आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो.